हळूरातच हट्टी रोडला आहे आम्ही आता. आणि लास्ट टाइम पण पकडलेलं होतं इथं, आता पण एक आलाय, घोणसच आहे. कुणाला दिसलं? कुठे आहेत राधिका? हे बघ राधिका, कसं दिसलं हो?
आज जात होतो शेपटी दिसली.
हा बरं बरं ठीक आहे. आणि ह्याच्या खाली बघा आम्ही असं जागा वगैरे करतो, तिथं यांनी एवढं काय जास्त सामान ठेवलेलं नाही म्हणून क्लीन आहे, त्यामुळे मग साप आलेला गेलेला दिसतोय. आणि इथं खाली साप आहे आणि घोणसच आहे. घोणसच जास्त प्रमाणात बाहेर पडाले, तर आता पकडूयाला. हे बघा कसं बसलाय, घोणस आहे. ओ लहान मुलांच्या नानाचं नाही जवळ सरका सरका हो, तसं करू नका मावशी, सरका, ते अंगावर येणार, मी हातात धरणार नाही आहे त्याला.
हे लागतं याला दाखवा याला.
दाजी
इकडंच लावलेलं असतं बरं झालं.
हम्म हम्म.
आपण याला पॅक करूया.
होय होय आले.
बेडकी आणि कौल्या बशी.
हा ते मला
अशा पद्धतीनं साप आतमध्ये गेलाय.
हा.
असंच आहे ना हे?
रिस्क न घेता त्याला पाईपच्या सहाय्यानं त्याला पॅक केलंय. हात लावायचंच नव्हतं मला, पण काय करता येत नाही, ते आतमध्ये जात होतं, त्यामुळे हातात पकडायला लागलं. घोणस आहे, घोणस दिवाळीचा बोनस का म्हणतो आम्ही? कारण दिवाळी जशी थंडी होते तेव्हा म्हणजे ऑक्टोबर पासून फेब्रुवारीपर्यंत त्याचा मॅटिंग सीझन सुरू होतोय, त्यामुळे जास्त प्रमाणात घोणस आणि घोणसची संख्या आता वाढले सुद्धा जास्त, बाकी इतर सापांपेक्षा घोणसची संख्या जास्त वाढले, त्यामुळे काळजी घ्या. यांच्या आजूबाजूला सरस झाडी आहे आणि मग घोणस जास्त प्रमाणात आहेत साप, त्यामुळे काळजी घ्या तुमची, तुमच्या परिवाराची.